दरवर्षी ईद ए मिलाद उन नबीच्या निमित्त विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावेळी नागोठण्यातून भव्य जुलूस काढण्यात आला. नवीन वस्त्र परिधान करून गळाभेट घेत एकमेकांना सणानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. ईद ए मिलाद उन नबीच्या निमित्ताने सर्वत्रच घरे आणि मशीद सजवण्यात आल्या होत्या. हा मुस्लिम बांधवांचा उत्सवाचा दिवस आहे. मुस्लिम बांधव दर्ग्यात जाऊन हजरत मोहम्मद यांचे संदेश वाचतात. या दिवशी ठिकठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करून अल्लाहची उपासना करण्यात दिवस घालवला जातो. नागोठण्यात या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बहुजन बांधव अतिशय उत्साहाने या सणात सहभागी होतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन घडवणारा हा सण सर्वांचाच आनंद द्विगुणित करणारा ठरतो.
आमचे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची जयंतीनिमित्त दरवर्षी इथे जुलूसचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमामध्ये आमचे सगळे हिंदू बांधव, मुस्लिम बांधव एकत्र येऊन शिनी ही मिरवणूक मांडलेकर गली, किशोर शेठ जैन, चंदनेंचं घर अशी मोहल्ल्यामध्ये येतो आणि इथे सर्व मुलांचा एक चांगला नाच वगैरेचा कार्यक्रम होतो आणि त्या कार्यक्रमामध्ये सगळे लोक असतात आणि त्या लोकांनी ह्या जुलूसमध्ये व्यवस्थितरित्या हे जुलूस पार पाडलेलं आहे. आम्हाला आमचे पोलीस मित्रांचे पण फार मोठे सहकार्य लाभलेले आहे. पोलीस डिपार्टमेंटनी आम्हाला कालपासून, काल आमच्या लहान मुलांचा एक छोटेखानी कार्यक्रम इथे झाला, जो कार्यक्रम एवढा चांगला झाला की पहाटे चार वाजले आणि त्या चार वाजेपर्यंत आमचे गावचे पी आय कुलकर्णी साहेब, पाटील साहेब हे सगळे पोलीस डिपार्टमेंट पहाटे चार वाजेपर्यंत आम्हाला सहकार्य करण्यासाठी इथे उपस्थित होते. आम्ही सर्वजण पोलीस डिपार्टमेंटचाही फार आभारी आहोत का त्यांनी आम्हाला ह्या सर्व मिरवणुकीमध्ये आणि ह्या सणामध्ये जो आम्हाला सहकार्य केला त्याच्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो आणि सर्व माझ्या बांधवांना ईद ए मिलादची शुभेच्छा देतो आणि हे कार्यक्रम व्यवस्थितरित्या आता पार पडेल. आता आमची ही मिरवणूक इथनं मशिदीमध्ये जाईल आणि मशिदीमध्ये आमची प्यारे नबी जे आहेत त्यांच्या याच्यामध्ये सलाम पडली जाईल आणि त्या सलामीमध्ये नंतर आमची मामा चालू होईल.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.